नवीन तयार झालेले हायवे रस्त्याकडे नॅशनल हायवे विभागाने बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर रस्त्यावरचे खड्डे ठेकेदाराकडून भरून घेतलेले दिसून आले. दिनांक 28/12/2023 रोजी बातमी प्रसिद्ध केली होती. जव्हार ते पालघर नवीन तयार झालेला नॅशनल हायवे या रस्त्याकडे अर्धवट काम करून बिल काढणाऱ्या ठेकेदाराचे या रस्त्यावरील खड्डे व रिटर्न वॉलकडे पूर्णपणे दुर्लक्ष होताना दिसत आहे. जव्हारवरून विक्रमगड, मनोर, वाडा, पालघर व मुंबई जाताना जव्हार पोलीस स्टेशन हद्दीत साखरे गावापासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर हायवेचे काम सुरू असताना पूल तयार केलेला आहे. त्या पुलासमोर दोन्ही बाजूने येणारे वाहन पुलावर येऊन वाहन चालकाचा स्टेअरिंगवरचा ताबा सुटून रोज अपघात घडत असतो. वाहन चालक पुलासमोर येऊन विचारात पडतात, कुठल्या बाजूने आपल्या वाहनाचा टर्न मोडवायचा, त्याला कारण आहे रस्त्यावरील मोठमोठे खड्डे व संबंधित विभागाने व ठेकेदाराने कुठलाही फलक लावलेला नाही. रस्त्याच्या मधोमध मोठमोठे खड्डे झाल्यामुळे रोज त्या ठिकाणी अपघात घडत असतात. परंतु संबंधित नॅशनल हायवे विभाग या गंभीर विषयाकडे पूर्णतः दुर्लक्ष करत आहे आणि म्हणून संबंधित विभागाने या ठिकाणी लक्ष देऊन ठेकेदाराकडून पुलावरचे खड्डे त्वरित बुजवून पुलाच्या दोन्ही बाजूला फलक लावावे, जेणेकरून मोठ्या प्रमाणात होणारे अपघात टळतील, अशी बातमी 28/12/2023 रोजी आमच्या चॅनलच्या माध्यमातून लावली होती. बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर प्रशासनाला जाग आली आणि ठेकेदाराकडून या पुलावरचे खड्डे भरून रस्ता तयार करण्यात आला. व्हिडिओ व फोटोच्या माध्यमातून तुम्ही बघा, 25 दिवस अगोदरचे ते खड्डे आणि आताचे खड्डे भरून तयार करण्यात आलेला नवीन रस्ता. दरम्यान याच रस्त्यावर दोन्ही बाजूला फलक लावण्यात यावे अशी मागणी जोर धरत आहे. कार्यकारी संपादक जहीर हमीद शेख, जव्हारहून.